विकासाचा, पुढे जाण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे तरुण पिढीकडे, नव्या पिढीकडे आपलं सत्ता सोपवणे किंवा आपली जी एकंदरीत मशाल असते किंवा आपण काय म्हणू त्याला, आपली एक जो झेंडा आहे तो नवीन पिढीकडे सोपवणे, नवीन पिढीच्या खांद्यावर आपलं जो एकंदरीत भार आहे तो देणे हे महत्त्वाचं काम आहे. आणि हे काम कोणी केलेलं आहे? हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बायडन, जो बायडन यांनी सांगितलेलं आहे. खूप महत्त्वाचं सांगितलेलं आहे. कारण तुम्ही एक 50-60 वर्षापर्यंत वयोवृद्ध झालात, तुमच्याकडे अनुभव आहे, तुमच्याकडे ज्ञान आहे, तुमच्याकडे शक्ती आहे, परंतु तुम्ही तुमच्या मुलाला, तुमच्या पुतण्याला, तुमच्या एकंदरीत तरुण लोकांना, तुमच्या गावातील तरुण लोकांना थोडंसं ती सत्ता द्या. तुम्ही सोसायटीचे अध्यक्ष आहात, तुम्ही सोसायटीचे सदस्य आहात, तुम्ही एकंदरीत पंचायत समितीचे सदस्य आहात, 60 वर्ष झाले तुम्हाला. त्यानंतर ही जी निवृत्ती योजना आहे ती योजना तुम्ही आमदार झालात, तुम्ही खासदार झालात, 60 वर्षाच्या पुढच्या लोकांना तुम्ही संधी द्या. तुम्ही परत 60 वर्षाच्या लोकांनी घरी बसून, आता 60 वर्षापुढील लोकांनी घरी बसून नवीन लोकांना तुमच्या अनुभवाच्या नुसार त्यांना संधी द्या आणि त्यांना त्यांच्या खांद्यावर ही धुरा द्या. कशाची ही एकंदरीत त्यांच्या खांद्यावर ही तुम्ही धुरा दिली तर ते चांगलं काम करू शकतील. तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा. आणि हे कुणी सांगितलं? जो बायडन, की जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहे आणि त्यांचाच विचार घेऊन राज ठाकरे आता वैश्विक विचार करून आपले इकडे आलेले आहेत आणि ते फक्त फक्त तरुण लोकांना संधी देणार आहेत. कारण 60 वर्षाच्या जे वय आहे, निवृत्तीचं वय हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर हे बायडन हे जे चांगले विचारी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हटल्यानंतर त्यांना अतिशय मूल्य आहे. ते काय म्हटले, नवीन पिढीपर्यंत, नवीन पिढीला एक आपल्या कार्याची धुरा पोचवणं हाच पुढं जाण्याचा, देश पुढं नेण्याचा सगळ्यात मोठा मार्ग आहे आणि मी तोच मार्ग निवडलेला आहे. कारण काय केलं मी, कारण राष्ट्र जर पुढं एकत्र आणायचं असेल, राष्ट्राला जर पुढं न्यायचं असेल, राष्ट्राचा जर विकास करायचा असेल तर तो आपण ह्या तरुण पिढीच्या खांद्यावर हे जू दिलं पाहिजे, त्यांच्या हातात तो कारभार दिला पाहिजे, त्यांना निवडणुकीला उभं केलं पाहिजे, त्यांना निवडून आणलं पाहिजे आणि त्यांना एक केलं पाहिजे.
आणि असं त्यांनी एक भाषा ही सगळं जनसंबोधन केलेलं आहे. राष्ट्रपती असताना तिकडचे ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत, त्यांनी ह्या जनतेला उद्देशून हे सांगितलेलं आहे. आणि तेच आपण आता परत आपणही सगळ्या जनतेला, आपल्या भारतातील जनतेलाही तेच ते लोक बायडेन सांगतायत की तुम्ही आता नवीन सार्वजनिक जीवनामध्ये परत तेच काय करू नका आणि नवीन पिढीला एक संधी द्या. आता ते काय म्हणतात पुढं की तुमच्या जीवनामध्ये प्रभू तुमच्याकडं खूप अनुभव आहे, तुम्हाला एक खूप ज्ञान आहे, हे ठीक आहे, परंतु नवीन आवाज आणि नवीन एक कार्यकर्तृत्व किंवा एक आवाज यासाठी जागा आणि वेळ हीच योग्य आहे. आता ही आपल्याकडं म्हणजे याचा अर्थ असा झाला की या विधानसभेला सर्व नवीन लोकांना निवडून द्या असं त्यांनी राष्ट्राला उद्देशून केलेलं आहे. महाराष्ट्राला सुद्धा उद्देशून त्यांनी हेच भाषण केलेलं आहे की महाराष्ट्र राष्ट्र, अमेरिकन राष्ट्र काय आणि महाराष्ट्र काय एकच आहे असं समजा, कारण आपण अमेरिकेच्या ज्या योजना आहेत त्याच योजना आपण इकडं करत असतो, परंतु त्याच्यामध्ये थोडा भ्रष्टाचार झाल्यामुळं त्या योजना काही सफल होत नाही आहेत. तर त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगितली की मी आता ह्या निवडणुकीतून माघार घेतो आणि डेमोक्रॅटिक पक्षाचा त्यांचा एक पक्ष आहे, दोनच पक्ष आहे तिकडं, त्यांच्याकडे पक्षाचं असं बुजगावणं एवढं नाही आहे. तर या पक्षाच्या उमेदवार म्हणून कमला हॅरिस यांना एक पाठिंबा देतो असं त्यांनी जाहीर केलं. आणि त्यांनी अतिशय महत्त्वाचे विचार मांडले की ह्या लोकांपेक्षा, पक्षापेक्षा राष्ट्र मोठं आहे, लोकशाहीचं संरक्षण हे महत्त्वाचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्यांनी हे सांगितलं की जर त्यांच्या विरुद्ध पक्षाला, आता जे सत्तेत पक्ष आहेत किंवा त्यांच्या विरुद्ध ट्रम्प आहे, त्यांच्या विरुद्ध तो जर झाला, परत निवडणूक झाला तर आपल्या राष्ट्राला धोका आहे. म्हणून लोकशाही वाचवण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारे अगदी नवीन लोकांना निवडून दिलं पाहिजे. काय कोणाच्या काही महत्त्वाकांक्षा असतात, याला मंत्री व्हायचे, त्याला मुख्यमंत्री व्हायचे, कोणाला लोक काय केक पक्का कापून मुख्यमंत्री करा याला, अरे काय होणार आहे तो मुख्यमंत्री झाला तर काय बदल होणार आहे का? काही काही होत काही होणार नाही आहे. कुणी आजपर्यंत हजार मुख्यमंत्री आले आणि गेले, परंतु हजार मंत्री आले आणि गेले, काही मुख्यमंत्री आले आणि गेले, परंतु रस्त्याचं अजून एक काम सुरू झालं नाही, रस्ते आहेत तसेच आहेत अजून, खड्डे अजूनही बुजले नाही आहेत. तर मग हे मुख्यमंत्री झाल्यानंतर काय करणार आहे, किंवा एक निवडणुकीआधी पैसे वाटायचे जे धंदे आहेत, तर ते लोकांनी या काही काही सुरू केलेले, काही मतदारसंघामध्ये तशा प्रकार घडलेले आहेत. आणि प्रत्येक हा काय आणि तो काय, हे दोन्ही एक वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत आणि हे सगळे त्यांना एक माहिती आहे की पैसे वाटले म्हणजे उमेदवार निवडून येतील आणि दुसऱ्या उमेदवाराला पैसे दिले म्हणजे तो पडल.
कारण एक महाराष्ट्र आपल्या भारतातील निवडणूक व्यवस्थाच ही अशी आहे की येथे गरिबाला चान्स नाही आहे. गरिबाला डिपॉझिट भरता येत नाही निवडणुकीचं, की गरिबाला प्रचारासाठी पैसे नसतात, मग तो निवडून कसा येणार? तो खूप विचारी आहे, तो खूप व्यवस्थित आहे, मग त्याला काय करणार, बाबा तू माझ्या संस्थेत ये आणि नोकरी कर एखादी, आणि तुझ्या फायद्याने मी सांगतो माझा व्यवसाय वाढवतो. अरे काय लोक आहेत हे निवडूचे निवडणुकीमध्ये. तर तेव्हा आपण आता नवीन जो राज ठाकरे आपल्याकडं आहे, त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, ते अजून कुठल्या उद्योगपती किंवा एखाद्या राजकारणाच्या किंवा कोणाच्याही पक्षाच्या पडले नाही, पण त्यांना संधी देणं अत्यंत आवश्यक आहे. कारण ते अमेरिकेतून आल्यानंतर त्यांनी हे भाषण ऐकले वाटतं. कारण हे राजकारणाचं जे भाषण होतं या बायडनचं, जो बायडनचं राष्ट्राध्यक्षांचं, त्याच्यानंतर त्यांच्या मनात हा विचार फुटला की आपण 250, 260, 290 जागा, 288 जागा ज्या असतात त्या सर्व जागा निवडून आपलं सरकारही सत्तेत येऊ शकतं. कारण नवीन लोकांना संधी दिल्यास लोक निवडून येऊ शकतात, हे लक्षात घ्या. कारण आता जुन्या लोकांची मनस्थिती बदललेली आहे आणि लोक परत जुन्या माणसाला निवडून देणार नाही आहेत, हे तितकंच खरं आहे. तर ह्या दृष्टिकोनातून जे बायडनचे जे विचार आहेत ते अत्यंत महत्त्वाचे विचार आहेत आणि ते विचार सर्व राष्ट्रांनी, कारण अमेरिका हे राष्ट्र तर आहेच, परंतु भारत किंवा इतर सर्व राष्ट्रांनी ह्या बायडनचे विचार किंवा सर्व लोकांनी ह्या बायडनचे विचार आचरणात आणणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण परिस्थिती अशी आहे की नोव्हेंबर म्हणणाऱ्या अध्यक्ष निवडणुका, त्यांच्या अध्यक्ष निवडणुका नोव्हेंबरमध्ये होणार, आपल्या विधानसभेच्या निवडणुका नोव्हेंबरमध्ये होणार. तर तेव्हा त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे की आता नवीन रक्ताला द्या आणि जुने लोक परत निवडून देऊ नका. हा ट्रम्प वगैरे काय जो माणूस आहे तो त्यांचा जो मागच्या वेळेस उभा राहिलेला होता, तर असे लोक नको. तसंच त्या कमला हॅरिसला का निवडून द्यायचं, तर त्यांनी त्या कृष्णवर्णी आहेत आणि तसंच कमला हॅरिस यांनी एक कृष्णवर्णीय समाजाच्या जटाफी बेटा या सदस्यांना नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या अध्यक्ष निवडणुकीसाठी त्यांनी पाठिंबा मागवला आहे. तर आता झटाफी बिटा, तर हे जे निवडणुकीचे जो लोक आहेत, कृष्णवर्णीय समाजाचे जे लोक आहेत, हे जटाकी फिटा, जटाकी बिटा, तर यांना सुद्धा पाठिंबा या संघटनेचे लोकसुद्धा त्या हॅरिसला पाठिंबा देणार आहेत आणि सगळे नवीन लोक निवडून येणार आहेत, जुने लोक इथं निवडून येणार नाही आहेत. त्याकरता ह्या बायडनचे जे विचार आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. कारण त्यांनी सांगितले की आम्हाला आमच्या राष्ट्रात दोन विचारसंघ आहे. एक तर भविष्यावर आमचं भविष्य कसं होईल हे महत्त्वाचं आणि दुसरं की भूतकाळावर नियंत्रित. भूतकाळ म्हणजे जे आता निवडून आले हे भूतकाळातले लोक. तर यासाठी आता हे भूतकाळातल्या लोकांना मागं टाका आणि नवीन लोकांना निवडून तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल करा असे सांगितले आहे. त्यामुळं आता डेमोक्रॅटिक जो पक्ष आहे त्यांच्यामध्ये तिकडे उत्साह निर्माण झालेला आहे आणि ते लोक या बायडनच्या लोकांना किंवा डेमोक्रॅटिक पक्षांनाही निवडून देऊ शकतात असं ते. तर आमचं हे ATM new world channel हे जे आहे हे एक वेगळ्या विचाराचं आहे. कोणत्याही उद्योगपती किंवा राजकारण्याच्या दबावाखाली किंवा त्यांच्या एकंदरीत सहकार्याने हे काय आम्ही चालवत नाही. आम्ही फक्त एक चांगले विचार की जे राष्ट्र ज्यामुळे मोठं होऊ शकतं. कारण प्रत्येकाचे विचार असतात. 5 वर्ष एखाद्या उमेदवाराचे तुम्ही विचार ऐकले, त्यांचं काम पाहिलं, बस ते काम म्हणजे काही चांगलं नाही. रस्ता जर नीट केला नाही, रस्ता धड नाही म्हटल्यानंतर तुम्ही त्या उमेदवाराला डायरेक्टली पाडाच. नवीन लोकांना त्याच्यावर लिहून घ्या की बाबा रस्ते नीट करणार असेल, वाहतूक कोणी सोडवणार असेल तरच तुला निवडून देतो, नाही तर काय गरज नाही. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, पहिल्यांदा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळीमधून जास्तीत जास्त या चॅनलला बघत राहा.